नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बघा फोर टक्स ब्लाऊज पूर्ण डीपमध्ये कटिंग सांगणार आहेत एकदम सोप्या पद्धती. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी 80 सेंटीमीटरचा ब्लाऊज घेतलेला आहे आणि आपलं जे साईज आहे ना ते 36 साईजचं आहे ब्लाऊज. आपलं फोर टक्सचं ब्लाऊज एकदम सोपी पद्धत आहे फोर टक्स ब्लाऊजची. तर सगळ्यात आधी ना आपल्याला कपडा डबल फोल्ड करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आधी तिची मी लांबी आणि रुंदी मोजून घेते. तर ब्लाऊजची जी लांबी आहे ना ती 14 इंच आहे, तर मी इथे 15 इंच लांबी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि 36 साईजचं ब्लाऊज आहे, तर 36 साईजचं ना आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा माया ठेवायचा. तुम्ही जर 1.5 सुद्धा ठेवू शकतो, पण इथे मी 2 इंचच ठेवते सरासरी. गळ्याचं मार्जिन टाकूया. बघा, इथे 2 इंचचा मी गळा घेतलेला आहे रुंदी, आणि गळ्याची जी लांबी आहे ना ती 7.5 इंचाचा आहे. इथे डीप गळा नाही, ही नॉर्मल गळा आहे. आता पसर घेतलं नाही कारण त्यांना पसर गळे वगैरे काही आवडत नाही, त्यामुळे त्यांना खूपच लहान गळा आवडत होतो. त्यासाठी मी त्यांचे सगळे गळे जे आहेत ना ती लहानच असल्याने लहानच गळा ठेवलेला आहे. आणि जी शोल्डर आहे, शोल्डर मी इथे बघा 3.5 इंचाचं घेतलेलं आहे आणि जी मोंडा आहे ती मोंडासुद्धा मी 5.5 इंचाचं घेतलेला आहे. आता इथे वरती आणि खाली एकदा बघायचं कपडा कुठे कमी जास्त होऊ नये म्हणून. बघा मी एकदा मेजून बघते, मेजायला काय नाही पण कुठेच कमी जास्त होऊ नये, फक्त हिची काळजी घ्यायचं. आता थोडंसं मला इकडे आल्यासारखं वाटत होतं म्हणून बघा मी एक पॉईंट इकडे आलेले आहे. आता मोंड्याचा शेप देण्यासाठी बघा इथे जी क्रॉसमधून आहे ना मी 1.5 इंचावरती एक टिक केलं आणि 1 इंचावरती एक टिक केलेला आहे. आता जी मोंढा आपण घेतलेला आहे ती 5.5 इंचाचं घेतलेला आहे, तिचं निम्मं करायचं, निम्मं येतो 2.75 इंचाचं. बघा 2.75 इंचवरती टिक केलं. आता आपल्याला छातीचा मार्क टाकायचं. छातीचं मार्क आहे ना आपल्याला 9 इंच घ्यायचं आहे, कारण 36चा जर 4 भाग केले तर 9 इंच येतो. तर बघा 9 इंचावरती टिक लावून घेतलं. आता इथे बघा मागचा आणि पुढचा दोन्ही गळा मोंढा आहेत ना तिचे शेप दिलेला आहे. आता जे छातीचा भाग होतं ती 36 होतं. आता जे कमरेचा भाग आहे ना ते होतं 32. तर 32ला बघा मी 8 इंचवरती एक टिक केलं, 1 इंच मी खालती जे आपलं प्लेट घालण्यासाठी ठेवलेलं आहे, 2-2 इंच जे आहेत ना ती मी मार्जिन ठेवलेलं आहे. आता खालचे जे टक्स आहेत ना टक्स मारणं खूपच गरजेचं असतं, कारण आपलं ही प्लेन फोर टक्सचा ब्लाऊज असतो, तिला टक्स घेणं खूपच इम्पॉर्टंट असतो. तर टक्सचं मी 1 इंच एक्स्ट्रा ठेवलं आणि खालीसुद्धा 9 इंच, छातीचा भागसुद्धा 9 इंच ठेवलं आणि ही बरोबर एक सरळ लाईन मारून घेतली. 2-2 इंच एक्स्ट्रा माया ठेवलेला आहे. आता आपल्याला टक्सचं मार्क करायचं आहे, तर टक्सच्या मारला बघा जे आपलं गळ्याचा भाग आहे, गळ्यापासून मी 4 इंचावरती एक टिक केलं आणि मी इथे ना अर्धा अर्धा इंच टक्स घेतलेला आहे, कारण आपण 1 इंचच इथे सोडलेलं होतं माया, तर 1 इंच आपल्याला इकडे अर्धा आणि इकडे अर्धा करायचं आणि असं क्रॉसमध्ये लाईन मारून घ्यायची. आता जी मधलं आपण 4 इंचवरती घेतलेलं होतं तिची जी लांबी आहे ना ती सुद्धा मी 4.5 इंच ठेवलेली आहे. असं क्रॉसमध्ये लाईन मारून घ्यायची. आता इथे आपल्याला गळ्याचं शेप द्यायचा आहे. बघा इथं गळा तुम्ही गोल करू शकता, कोणताही करू शकता. इथे थोडंसं मी पान गळा केलेला आहे, याच्यावरती थोडंसं मला डिझाईन करायची होती, ह्यासाठी तर तुम्हाला ओपन करून सुद्धा मी दाखवते कट केल्यानंतर खूप छान असा हा गळा दिसतो तो. तर बघा सगळी मार्किंग आपली झालेली आहे, कटिंग करून घ्यायची आहे. इथे बघा मी अर्धा इंच मोंढ्यापाशी खाली उतरलेलं नाही, कारण जर डीप गळा असलं ना तर मोंढा उतरण्याची शक्यता असते, त्यासाठी आपल्याला अर्धा इंच शोल्डरपाशी खाली उतरावा लागतो. पण आपला गळा डीप नसल्याने आणि छोटा गळा असल्याने ना इथं मी खाली काही उतरलेले नाही. ही गोष्ट खूप इम्पॉर्टंट असते. जर तुमचा डीप गळा असेल ना तर तुम्हाला अर्धा इंच खाली उतरावंच लागेल, जेणेकरून की तुमचा मोंढा सरकू नये यासाठी. बघा आता जी मागची बाजू आहे तर मी मोंढासुद्धा जी 1.5 इंचावरती आपण शेप दिलेला होतं ती मागच्या साईडमध्येच कट केलेला आहे. डीप कटिंग इथे करायची नाही, कारण ही मागचा भाग आहे. आता जिथून आपल्याला फिटिंग करायची आहे ना तिथून बघा मी कच मारून घेतलं, टक्सच्या ठिकाणी सुद्धा आपण कच मारून घेतलं. आता ही सगळं मागचा भाग आपला निघाला आहे, हिचा गळासुद्धा बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. तर आता आपल्याला एकदम समोरचा भाग काढायचा आहे. तर समोरच्या भागमध्ये आपल्याला 4 टक्स ब्लाऊज आहे, त्यासाठी कटोरीचा वगैरे काही झंझट नाही, लहान होणं मोठी होणं, कारण आहे ती कपड्यामध्येच आपल्याला समोरचा भाग काढायचा आहे. तर बघा इथे मी 15 इंच जे ब्लाऊज होतं 14 इंचाचं, मी मागच्या बाजूला 1 इंच माया एक्स्ट्रा ठेवलेला तो शोल्डरसाठी आणि पाठीमागे जोडण्यासाठी. तर इथे आपल्याला 1.5 इंच जास्त सोडावं लागेल. आता सगळ्यात आधी मी गळ्याचं मार्किंग वगैरे टाकते आणि त्याच्यानंतर तुम्हाला वाढवून दाखवते की किती वाढवायचं ते. तर बघा इथे 2 इंच घेतलेला आहे गळा आणि गळ्याची जी लांबी आहे ना ती इथे मी 5 इंच घेतलेली आहे. समोरच्या भागला 5 इंच घ्यायचं. आता आपला ही गळा झालेला आहे. तर बघा आता जी शोल्डर आहे ना मागे सुद्धा आपण 3.5 इंचाचंच घेतलेलं होतं, समोर सुद्धा आपल्याला तेवढंच ठेवायचं आहे. तर बघा इथे सुद्धा मी 3.5 इंच घेतलं. आता तिची जी लांबी आहे ना ती 5.5 इंच घेतलेलं होतं मोंड्याची. तर मी इथे मोंडासुद्धा 5.5 इंच, कारण मागचं सुद्धा आपण 5.5 इंच घेतलेलं होतं आणि समोरचं सुद्धा आपल्याला तेवढंच ठेवायचं आहे. तर आता ही मी मोंड्याचं दिलेलं आहे. आता आपल्याला मोंड्याचा शेप द्यायचा आहे. तर बघा जी क्रॉसमध्ये आपण लाईन काढली होती ना तिथून आपल्याला 1 इंच घ्यायचा आहे. 1 इंचमध्ये मोंड्याचा शेप द्यायचा आहे. मागचं आपण 1.5 इंच ठेवलेलं होतं आणि समोरचं 1 इंच. आता जी मोंडा आहे ना आपण 5.5 इंच घेतलेलं होतं, तिचं निम्मं करायचं, निम्मं येतं 2.75 आणि 2.75 इंचवरून आपल्याला ही मोंड्याचा शेप द्यायचा आहे. आता इथे छातीचा भाग घालायचा. बघा छातीचा 9 इंच मागे सुद्धा तेवढंच घेतलेलं होतं. आता इथे बघा मी 9.5 इंच घेतलेलं आहे, कारण आपल्याला एक प्लेट्स घ्यायची असते, कारण 4 टक्सला 4 प्लेट्स असतात. तर ही 4 टक्स मारण्यासाठी बघा मोंड्यामधून एक टक्स येतो, त्याच्यासाठी मी इथे पाव पाव इंच टक्स जर धरलं तर आपलं बरोबर तिथं 9.5 येतो. त्यासाठी बघा तिथे मी 9.5 इंच घेतलेलं आहे. आता जी हिची लांबी आहे ना ती लांबीसुद्धा मी तुम्हाला दाखवते. इथे बघा इथे मी 15.5 इंच घेतलेलं आहे. इथून काही मला बरोबर तुम्हाला दाखवता आलं नाही तरीसुद्धा तुम्हाला मी खालून एक लाईन मारलेली आहे, ती तुम्हाला लाईन मी अवश्य दाखवते. बघा जी छातीचा भाग होता ना तिथं मी 9.5 घेतलं. कमरेच्या भागमध्ये बघा इंच होतं तर मी इथे बघा 9.5 इंच घेतलेलं आहे, कारण 1.5 इंच आपलं जे एक्स्ट्राचं मी प्लेट्स घेण्यासाठी ठेवलेलं होतं तर ते तुम्हाला मी इथे दाखवते. बघा खालीसुद्धा मी लाईन मारून घेतलेली आहे, 1.5 इंच तिथे सुद्धा मी गॅप सोडलेला आहे आणि अर्धा इंच जास्त वाढवलेलं खालून बघू शकता तुम्ही, अर्धा इंच मी जास्त सोडलेलं तरी तुम्हाला एकदा मेजून दाखवते. बघा अर्धा इंच तिथे मी जास्त ठेवलेला आहे क्रॉसपट्टी वगैरे जोडण्यासाठी, कारण समोरच्या साईजला क्रॉसपट्टी असते आणि तिथे जोडण्यासाठी आपल्याला अर्धा इंच जातो. आता क्रॉसपट्टी जी आहे ना बघा जी आपलं फिनिशिंग लाईन आहे ना तिथून आपल्याला 2.5 इंच आणि ते गळ्यापाशी आपल्याला 3.5 इंच तिची मी लांबी ठेवलेली आहे. आता तिला क्रॉसपट्टीला एकदम क्रॉससारखं शेप द्यायचं नाही, थोडंसं डीपमधून घ्यायचं. आता जी प्लेट्स आहेत ना क्रॉसपट्टीपाशी बघा इथे 4 इंचावरती एक मी प्लेट घेतलं, तिची जी लांबी आहे ना ती मी 2.5 इंच ठेवलेली आहे. आता आपण 1.5 इंच प्लेटसाठी ठेवलेलं होतं, त्यासाठी बघा इथे पाऊण पाऊण इंचचे मी प्लेट्स घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता पाऊण पाऊण इंच केलं आणि तिथून असं क्रॉस मी लाईन मारून घेतलेली आहे. आता तुम्ही जेवढं ठेवाल ना तिकडं एक्स्ट्राचा कपडा तेवढं तुम्हाला तिथे प्लेट्समध्ये घ्यायचं आहे, कारण हे बरोबर पफ येण्यासाठी ना इथे दीड दीड इंचाचं जी प्लेट आहे ना ती एकदम परफेक्ट बसतो. तर आता ही दोन्ही घातलेली आहे. आता गळ्यापाशी जी प्लेट्स येतो ना ते गळ्याचा भाग बघायचं, इथे गळ्याचा भाग बघा 6 इंच होतं, तर बघा मी तिथे अर्ध घेतलं, 3 इंचावरती घेतलं आणि तिची जी लांबी आहे ना ती लांबी मी इथे 3 इंच ठेवलेली आहे. तर आता 3 इंचावरती सुद्धा आपल्याला असंच एक टिक मारून घ्यायचं. ते बघा मी गळ्याचं वगैरे आणि मार्किंग घालायचं आहे, पण सगळ्यात आधी म्हणलं की प्लेट्स घालून घ्या. प्लेट्स घालताना बघा चारही प्लेट्समध्ये ना असं स्क्वेअर शेप आल्यासारखं किंवा मग तिला काय म्हणतात ते काही आता माझ्या लक्षात येणं झालं आहे, तसा शेप यायला हवं. तुम्हाला मी तिथे दाखवतेच. आता जी फिटिंग लाईन आहे ना तिथून आपल्याला ना खालून 2.5 इंच घ्यायचं आणि तिला 2.5 इंचावरून असं क्रॉसमध्ये घ्यायचं, कारण इथे सरळ ही प्लेट्स येत नाही, थोडंसं ही प्लेट जी आहे ना आपली क्रॉसमध्ये येते. तुम्हाला मी लाईन मारल्यानंतर दाखवतेच. आणि तिची जी लांबी आहे ना तुमच्या आता अंदाजानुसार ना 6-7 येते, कारण मी पण तेवढं आता लक्षात येणं झालं मला कितीचं आहे ते. तर बघा इथे 6 इंचावरती मी एक घेतलेलं आहे. आपलं जी मोंढ्यामध्ये आपण अर्धा इंच जास्त सोडलं होतं, कारण पाव पाव इंचाची तिथे प्लेट्स येते म्हणून बघा तिथून सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे. आता इथे सुद्धा मी खाली अर्धा इंच सोडलेलं होतं, कारण आपली गळ्यापासली प्लेट आणि जी फिटिंग लाईनची प्लेट आहे ना ती येण्यासाठी पाव पाव इंच सोडलेलं होतं. आता ती जी मोंढा आहे ना मोंढ्यामधून एकदम क्रॉसमध्ये घ्यायची, एकदम प्लेट्स व्यवस्थित बसतात जर तुम्ही ह्या पद्धतीने घातलं तर, आणि खूप छान असा पफ पण येतो. तर बघा आता इथे मी सगळी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे काही कटिंग दुसरी करायची नाही, फक्त प्लेट्स मारायची, कटिंग ही करायची गरज नाही, सिलाई मारताना ते बरोबर होऊन जातो. आता फक्त आपल्याला इथे क्रॉसपट्टीची तेवढी कटिंग करायची आहे. तर जे मी पाव पाव इंचाचे प्लेट सोडले होते ना ते इथे काही मी मार्जिन टाकलं नाही, कारण तुम्ही अंदाजानुसार पाव पाव इंचाचे घेऊ शकता. आता गळ्याचा शेप द्यायचं, बघा गळ्याला खालून 1 इंच घेतलं आणि 1 इंचावरून मी गळ्याचा शेप दिलेला आहे. आता आपलं ही सगळी लाईन झालेली आहे. बघा सगळी जी मार्जिन आहे ना आपण सगळी टाकलेली आहे. आता आपण हिला कटिंग करून घेऊया. आता आपल्याला फक्त इथे ना माया टाकायचं राहिलेलं आहे. तर बघा मी इथे माया 2-2 इंच ठेवलेला आहे, मागच्या साईडला सुद्धा मी 2-2 इंच ठेवलेलं होतं आणि समोर सुद्धा मी इथे 2-2 इंच घातलेला आहे. तर आता आपण ह्यांची कटिंग करून घेऊयात. सगळ्यात आधी मी गळा कट करून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने जसं तुम्हाला सोपं जातं ना तसं कटिंग करून घ्यायचं. आता मी ही कटिंगसुद्धा झालेली आहे. क्रॉसपट्टीच तेवढं इथं कट करायचं, गळा मोंढा आणि क्रॉसपट्टी, दुसरं काही इथं कट करायचं नाही. तर बघा आता मी ही जी क्रॉसपट्टी आहे ना क्रॉसपट्टीला जसं तुम्ही मार्जिन घातलेलं आहे ना त्याच पद्धतीने तुम्हाला कटिंग करायचे आहे, कमी जास्त करायचे नाही, कारण मग जी क्रॉसपट्टी आहे ना थोडंसं डीपमध्येच येते, क्रॉस काही येत नाही. तरी खालची प्लेटसुद्धा आपली आता झालेली आहे. आता आपल्याला जी स्लीव्ज आहेत ना स्लीव्जसुद्धा कट करून घ्यायचे आहेत. तर बघा इथे स्लीव्जला सुद्धा ना 8 इंच स्लीव्जचे येत होते, 1 इंच वाढवून ना 9 इंच ठेवलेलं आहे. आता खालून जी फोल्ड करायचं, कारण हे विदाऊट अस्तरचं ब्लाऊज आहे, तर खालून 1 इंच फोल्ड करण्यासाठी आणि जी स्लीव्ज आहेत ना ती 7 इंचाचे आहेत, तर मी इथे अर्धा इंच वरती मोंढा जोडण्यासाठी ठेवलेला आहे.
तिथून बघू शकता तुम्हाला मी टिक केलेलं आहे. तर ही टोटल जर धरलं ना तर 8.5 इंच येतो. आता वरच्या साईडला ना आपल्याला 3 इंच खाली उतरायचं आणि 3 इंचावरून आपल्याला जे स्लीव्ज आहेत ना तिचं शेप द्यायचा आहे. आता दोन्ही जे शेपमध्ये ना डीप कट आणि वरचं जे कट आहे त्याच्यात ना अर्धा इंच पाऊण इंचाचा गॅप ठेवायचा आहे. आता जी खालचं जे आपल्या दंडाचा भाग आहे ना ते 6 इंच ठेवलं आणि वरचं जी आहे ना ती 8 इंच ठेवलेलं आहे. आता इथे बघा मी 1-1 इंच खालून 1.5 इंच राहतं आणि वरती 1 इंचाचं ठेवलेलं आहे, कारण हे जे कपडा आहे ना कपडा थोडंसं कमी असल्यानं तिथे जर तुम्हाला जोड वाटलं तर जोडसुद्धा तुम्ही देऊ शकता, पण जेवढं कपडा आहे ना मी सगळं कपडा घेतलेला आहे. आता जिथून फिटिंग करायची आहे ना तिथेसुद्धा मी कच मारून घेतलं आणि जिथून फोल्ड करायचं आपल्याला 1 इंचाचा कपडा ते सुद्धा मी तिथे कट्स मारून घेतलेला आहे, जेणेकरून की आपल्याला ही कळाव की कुठून आपल्याला फिट करायचं आहे, वाढवायचं आहे आणि कमी करायचं आहे ते. तर बघा ही सगळी आपली कटिंग झालेली आहे. ही प्लेन ब्लाऊज आहे, विदाऊट अस्तर्स असल्यानं आपल्याला स्लीव्जमध्ये 1 इंच आपण खाली फोल्ड करण्यासाठी ठेवलेला आहे. तर आपल्या आता ही सगळी कटिंग झालेली आहे. जर तुम्हाला हा 4 टक्स ब्लाऊजची कटिंग जर थोडीशी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.